औषधांना लागणाऱ्या पैशाअभावी आजही आपल्या देशात अनेक लोक आजारांवर उपचार घेत नाहीत व आजार अंगावर काढतात. डॉक्टरांकडे जाणाऱ्या रुग्णास डॉक्टर वैद्यकीय सल्ला देतात, परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळे औषध कसे व केव्हा घ्यायचे या संदर्भातील सल्ला दिला जात नाही. त्यामुळे त्या आजारावर दुर्लक्ष होतं. अशा वेळी औषध वापरासंदर्भातील सल्ला देणं हे फार्मासिस्टचं काम आहे. आणि हाच उद्देश मनात ठेवून पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने राष्ट्रीय फार्मसी दिन आणि परमपूज्य माताजी कृष्णा कश्यप यांच्या वाढदिवसानिमित्त आळंदी येथील वारकरी संप्रदायास मोफत औषध वाटप व औषध वापर सल्ला शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या शिबिरामध्ये वारकरी संप्रदायाचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी विद्यार्थ्यांनी आजार, आहार आणि व्यायाम यासंबंधी जनजागृती केली. द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनी अनुष्का जाधव व स्नेहल कुंजीर यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी केलं, तर प्राध्यापिका दीपाली भंडारी व शिक्षकेतर कर्मचारी चेतना कदम यांचे विशेष सहकार्य लाभले.